HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ॐ देवा देवा ॐ देवा देवा नमः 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 ॐ देवा देवा ॐ देवा देवा नमः नमः नमः. महसूस खुद को मैंने किया जब तूने छुआ.
आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
भारतीय जनता पार्टी मालेगाव महानगरपालिका क्षेत्रातील मुलाखतींचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवले आलेला होता. आज 110पेक्षा जास्त उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या आहेत. अजून मध्ये विधानसभेच्या काही मुलाखती बाकी आहेत. पार्टीने काही फॉर्मची प्रक्रिया सुरू केली होती. सगळ्यांना पक्षाने दिलेले एक फॉर्म माहिती भरून घेतली. त्याच्यानंतर ही सर्व आज मुलाखतीची प्रक्रिया, उमेदवार त्यांच्या सर्व काही प्रश्न विचारण्यात आले.
आणि या पद्धतीने ही सर्व माहिती गोळा करून ही प्रदेशाला हे फॉर्म आणि हे सर्व उमेदवारांचे नावं प्रदेशाला कळवण्यात येणार आहे उद्यापर्यंत. आणि याचा प्रदेशाकडून एक टीम सर्वे होणार आहे या सर्व नावांचा. प्रभाग वाईज एका प्रभागात 5-5 नावं आहेत, एका जागेसाठी 6-6 नावं आहेत, हे सर्व नावं प्रदेशाला दिले जातील. आणि पार्टीच्या कडून काही सर्वेच्या टीम आहेत, त्या टीम महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्वे केला जाईल. आणि सर्वे केल्यानंतर प्रदेशाध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, सर्व असं वरिष्ठ नेते या ठिकाणी, या जिल्ह्याची कोर टीम असे सर्व विषय बसून हे नावं फायनल करतील. ती प्रक्रियेला अजून 7-8 दिवस तरी जातील.
अच्छा, आजच्या याच्यामध्ये नवीन इच्छुकच होते का माजी नगरसेवकांचा सुद्धा समावेश होता?
माजी नगरसेवक पण होते आणि नवीन पण इच्छुक भरपूर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले.
माजी नगरसेवकांची संख्या फारच कमी दिसली.
नाही, माजी नगरसेवकांना म्हणजे जे स्टँडिंग नगरसेवक आहेत आज त्यांचा ते आहेतच. आम्ही जे काही नवीन आहे त्यांचं ते आज नगरसेवक ते उमेदवार किंवा ते स्टँडिंग आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षा इतर अजून कोण आहे अशा सगळ्यांचा विचार करून त्यांचा घेण्यात आलेला आहे.
निवड समिती जी आहे त्याच्यात आज एक माजी जिल्हाध्यक्ष म्हणा किंवा एक भाजपचा दिग्गज नेता म्हणा, त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आहे की निवड समितीत मला घेतलं गेलं नाही, हा अपमान मी किती दिवस सहन करू, त्याच्याबद्दल काही सांगाल का?
नाही, निवड समिती वगैरे अशी काही नाही अजून काही. यांना इथे फक्त आज हे पॅनल तयार केलं, मुलाखती घेतल्या, ही सर्व प्रक्रिया प्रदेश लेवलला होणार आहे.
नाही, आजच्या जे याच्यामध्ये जे आहे, जसं तुम्ही म्हणता की हे पॅनल तयार केलं, तर त्या पॅनलमध्ये त्यांना न घेतल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, अजून ती अजून नाराजीचा काही आम्ही केलेलं नाही आमच्या कारण आम्ही त्यांच्याशी बोलू कोणी नाराज असेल तर. आणि पुढे भविष्यात आज अशा अनेक बैठका होणार आहे, कोर टीम केली जाणार आहे आणि सगळ्यांना एकत्र करून, सगळ्या नेत्यांना एकत्र करून, सगळे एकत्र बसून टीमने आम्ही सर्व निर्णय करणार आहोत. टीमने भारतीय जनता पार्टी पूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. जे काही नवे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, आत्ताच प्रवेश झालेले सर्व पदाधिकारी आहेत, अशा सगळ्यांना त्या मग बंडू काका असतील, सुनील आबा असतील, आदोय आबा असतील, प्रसाद बापू असतील, असे सगळे नेते, तुषारदादा असतील, सगळ्यांना एकत्र करून टीमने आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत.
मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है ये, भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है. कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है. जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तू गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
तात्या, ही जी आहे आता तुमची सगळी आहे, यात भाजपमध्ये मागील काही काळापासून अंतर्गत वाद आहे, तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाटतं का तुम्हाला हे शेवटपर्यंत असेच एकत्र लढणार?
ही जी आहे ही सर्व दूर लांबपर्यंत गैरसमज आहे. भारतीय जनता पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते नवीन आले, अनेक नेते नवीन आले, हे सगळे एक दिलाने काम करतील आणि नवे त्यांच्यासाठी पण एक संधी आली आहे की सगळ्यांनी एक दिलाने काम केलं आणि हे जर यशस्वी केली तर सगळ्यांचाच त्याच्यामध्ये फायदा आहे. आजच्या इंटरव्ह्यूमध्ये अनेक कार्यकर्ते असे होते, अनेक उमेदवार असे होते की ते काही फरकाने मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यांना यश संपादन करता आलं नाही. त्या सगळ्यांनी आता जवळपास इथं 70%पेक्षा जास्त लोकांनी इथं आता आम्हाला इंटरव्ह्यू दिलेले आहे. म्हणजे माजी नगरसेवक जरी काही नसतील आले, एखादे दोन सोडून दिले तर, पण बहुसंख्य 2 नंबरचे मतं घेणारे अनेक उमेदवार आपल्याकडे आलेले होते आज आमच्याकडे सगळे, आणि ते भारतीय जनता पक्षाचे. आणि राहता राहिला हा समज आता लवकरच दूर होईल, जनतेचाही दूर होईल. सगळे एक दिलाने काम करतील आणि त्यांनी एक दिलाने काम करण्यासाठीच ही सगळी रचना आज आमची चालू आहे.
वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो. वो दया का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो. या कि पूरे भाल पर जला रहे विजय का लाल लाल ये गुलाल, तुम ये सोच लो. रंग केसरी हो या मृदंग केसरी हो या कि केसरी हो ताल, तुम ये सोच लो.
जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम गीत, उस कवि को आज तुम नकार दो. भीगती मसों में आज, फूलती रगों में आज, आग की लपट का तुम बघार दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो.
इंटरव्ह्यूज अतिशय चांगल्या वातावरणात पार पडले. जवळजवळ आपल्या 24 ठिकाणी आपले उमेदवार द्यायचे आहेत आणि त्याच्यापैकी जवळजवळ 100 इच्छुकांनी आज इंटरव्ह्यू दिले. आपल्या 100च्या वर दिले. सगळ्यांमध्ये एक उत्साह दिसून आला. या उत्साहामध्ये प्रत्येकाचं म्हणणं असं होतं की मी जर उभं राहिलो तर मी 100% निवडून येईल. त्याच्यामध्ये तात्याने आता सांगितल्याप्रमाणे काही पराभूत उमेदवार पण होते. पण ते उमेदवार काय म्हटले की जर मागच्या वेळी मला जर चिन्ह राहिलं असतं कमळचं तर मी 100% निवडलो असतो. त्या उद्देशाने बरेच मंडळी पण यावेळेला इच्छुकमध्ये आहेत, जेणेकरून आज या परिस्थितीमध्ये शहरामध्ये भाजपचं वातावरण खूप चांगलं आहे आणि भाजपच्या चिन्हावरती जे काही उमेदवार उभे राहतील ते 100% निवडून येणार आहेत.
आज मालेगाव महानगरपालिका इच्छुक उमेदवार म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात घेण्यात आल्या. या मुलाखती जे वरिष्ठ नेते आहेत त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि मुलाखती घेत असताना उमेदवाराच्या बाबतीत जाणून घेतलं आणि त्यांच्याकडून काही माहिती गोळा केली. ही सर्व माहिती प्रदेशाकडे पाठवण्यात येईल आणि प्रदेशाकडे पाठवल्यानंतर प्रदेश त्या सगळ्या नावांचा एक सर्वे करेल आणि सर्वे केल्यानंतर स्थानिक जेवढी वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, मग त्यात जिल्हाध्यक्ष असतील, सन्माननीय सर्व नेतेगण, हे सर्व मिळून काही ठराविक नावं जे खरोखर मेरिटमध्ये असतील त्या सर्वांवर विचार करतील आणि सर्वे प्लस मेरिट, क्षमता या सगळ्या गोष्टींचा एकोपा करून प्रदेशाकडे पाठवतील आणि त्याच्यावर प्रदेश निर्णय घेईल आणि मग त्यानंतर उमेदवारी ठरवण्यात येईल. त्याच अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर कार्यालयात ही बैठक मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत साधारणतः शेकडोच्या पुढे उमेदवारांनी आपल्या मुलाखती दिल्यात. त्यात महिला, पुरुष सर्वच होते. येणाऱ्या काळात नक्कीच भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारांचा ओढा जास्त आहे, कारण भारतीय जनता पार्टीची मालेगाव शहरातच नव्हे तर भारतात प्रतिमा उंचावलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अतिशय मेरिटमध्ये क्षमता असलेले उमेदवार ह्या ठिकाणी उतरवण्यात येतील आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येतील अशी आशा मला यावेळेस आहे.
आजची ही प्रक्रिया सर्व वरिष्ठ नेतेगणांच्या मार्गदर्शनात झालेली आहे. मी स्वतः इच्छुक उमेदवार असल्यामुळे मी स्वतःही या मुलाखतीच्या प्रक्रियेत नव्हतो. ही सर्व प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी झालेली आहे आणि सर्व जे वरिष्ठ नेतेगण आहेत ते या ठिकाणी ह्या मुलाखती घेण्यासाठी उपस्थित होते. त्या सर्वांचं आपल्या माध्यमातून मी आभार मानतो.
आरंभ है प्रचंड, आरंभ है प्रचंड, आरंभ है प्रचंड.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.